जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं आजच्या गेममध्ये. आजचा गेम चार्टमध्ये दिसतंय त्याप्रमाणे शुभ गुढीपाडवा म्हणजेच गुढीपाडवा स्पेशल आहे. इथे मी एक काढून घेतली आहे एका पेजवर गुढी आणि त्यामध्ये एक असे डार्क ब्लॅक कलरचे सर्कल्स दिसत आहेत, हे सर्कल्स आहेत. हा आजचा गेम आहे आपला तंबोला स्पेशल गेम. दहा सर्कल्स घेतले म्हणजेच पार्टिसिपंटनी या दहा सर्कल्समध्ये दहा डिजिट्स लिहून घ्यायचे. तर कोणते दहा दहा डिजिट्स असतील, एक ते दहापर्यंतचा एक डिजिट लिहायचं आहे, अकरा ते वीसपर्यंतचा एक, एकवीस ते तीसपर्यंतचा एक, then एकतीस ते तीसपर्यंतचा, असे नव्याण्णवपर्यंतचे डिजिट्स याच्यामध्ये लिहून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जो होस्ट असेल किटी पार्टीचा त्याने तंबोल्याच्या त्या डायसमधले एक एक डायस घ्यायचे, ते डायस एक एक काढत जायचे आणि ज्याचा जो नंबर असेल त्याने तो नंबर कट करायचा आहे. आणि ज्या पार्टिसिपंटची ही सर्वात अगोदर ही गुढी तयार होईल, पूर्ण नंबर्स कट होऊन, तो असेल त्या पार्टीचा विनर. नंबर लिहिताना सपोज आता इथे लिहिले एक ते दहापर्यंतचा नाईन लिहिला तर हा नाईन इथे येईल. अकरा ते वीसपर्यंतचा एखादा डिजिट फोर्टीन इथे लिहून घेऊयात. Then एकवीस ते पंचवीसपर्यंतचा एखादा डिजिट एका कोणत्याही एकामध्ये लिहिला, आपण लिहूत सत्तावीस, ट्वेंटी सेवन. Then एकतीस ते चाळीसपर्यंत पस्तीस, थर्टी फाईव्ह. अशा प्रकारे नव्याण्णवपर्यंतचे एकेका टेन टेनपर्यंतचा एक एक सिरीज घ्यायची आणि ते नंबर्स लिहित जायचे. होस्टला एक काम करावं लागेल, तुमच्याकडे जेवढे पार्टिसिपंट्स असतील तेवढ्या अशा एका अगोदर नंबर लिहिण्याच्या अगोदर त्याच्या प्रिंट काढून आणायच्या आहेत आणि एकेकाला डिस्ट्रीब्यूट करून स्वतः त्या जो खेळणार आहे त्याला नंबर्स लिहायला लावायचे. आणि ज्या मेंबरची गुढी सर्वात अगोदर कंप्लीट होईल म्हणजे डिजिट्स कट होतील सर्व, तो असेल त्या दिवशीचा विनर. गेम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गुढीपाडवा स्पेशल गेममध्ये आणि एक एप्रिल येतोय म्हणजेच एप्रिल फुलच्या गेममध्ये. धन्यवाद.